वेगवेगळ्या गॅजेटच्या ऍडिक्शन मुळे मुलांमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं भावनिक असंतुलन हे सध्या पालकांसमोर असलेलं फार मोठ प्रश्नचिन्ह आहे काही लहान मुलं मोबाईल स्क्रीनवर काहीतरी बघत बघतच जेवणाचा हट्ट करतात काही मुलं अभ्यास सोडून तासन तास व्हिडिओ गेम खेळत बसतात घरात एकटच बसून आश्वी व्हिडिओ पाहत आहेत पालक हो यापैकी कोणत्याही किंवा याही व्यतिरिक्त कोणत्या तुम्ही सामोरे तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे नमस्कार मी चंद्रकांत चीफ मिशन ऑनलाईन काउन्सिलिंग आणि गेली बेचाळीस वर्ष मी मुलं पालक आणि शिक्षक यांना वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मातु मार्गदर्शन करत आलो आहे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे चला डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया त्यातून तुम तुम्हाला मुलांच्या विविध समस्या कशा हँडल करायच्या याविषयीची एक ठोस दिशा तुम्हाला मिळेल तीन लाख रुपयापेक्षाही जास्त व्हॅल्यू असलेले सहा वेगवेगळे बोनसेस दिले जाणार आहेत चला तर मग जरा तुमचं नाव रजिस्टर लवकरच आपण भेटूया आणि डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया